गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. श्री शृंगारतळी राजाचे थाटात विसर्जन. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शृंगारतळी बाजारपेठ यांचा श्री शृंगारतळीचा राजाचे बुधवारी थाटात विसर्जन करण्यात आले. शेकडो भाविकांनी आपल्या लाडक्या गणरायाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप दिला.
भाविकांच्या नवसाला पावणारा गणपती म्हणून या शृंगारतळी राजाची ख्याती आहे. या राजाच्या दर्शनासाठी संपूर्ण जिल्ह्यातील हजारो भाविकांनी सात सप्टेंबर रोजी प्रतिष्ठापना केल्यापासून गर्दी केली होती. दररोज आरती, भजन तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या गणपतीच्या दर्शनासाठी राजकीय पदाधिकारी यांच्यासोबतच तालुक्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी यांनीही दर्शन घेतलं, तसेच आरतीचा मान मिळाला. गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं राजकीय पदाधिकारी व वरिष्ठ अधिकारी त्याचप्रमाणे शृंगारतळी बाजारपेठमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष मेहनत घेणाऱ्या गुहागर पोलिसांचा देखील सत्कार करण्यात आला. भव्य दिव्य श्री शृंगारतळी राजाची बाजारपेठमध्ये विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. श्री शृंगारतळी राजाचे मोडका आगर धरण धरणामध्ये रात्री विसर्जन करण्यात आलं. उत्सवासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शृंगारतळी बाजारपेठचे अध्यक्ष अरुण गांधी, उपाध्यक्ष रुपेश भोसले, खजिनदार तानाजी चव्हाण, सचिव मयूर भोसले यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्य तसेच सर्व जाती धर्मातील भाविकांनी विशेष मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.